शक्तिपीठ बाधित शेतकऱ्यांचा सांगलीवाडी येथे 23 मार्च रोजी मेळावा. शक्तिपीठ महामार्गासाठी शासन कवडी मोल किमतीने आपल्या जमिनी घेत आहे. 2013चा जमीन अधिग्रहण कायदा शेतकऱ्यांच्या दृष्टीने फायद्याचा असला तरी जमिनीच्या मूल्यांकनाच्या बाबतीत शासनाने वेळोवेळी दुरुस्ती केले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना अपेक्षेप्रमाणे मोबदला मिळू शकत नाही. अधिग्रहण 1955च्या कायद्यानुसार म्हणजे जमीन मालकाच्या संमतीशिवाय ते जमीन घेऊ पाहत आहेत. म्हणून आपण शक्तिपीठ महामार्गच रद्द करा ही मागणी घेऊन पुढे जात आहोत. या मेळाव्यात पुढील आंदोलनाची दिशा ठरविण्यात येणार आहे. तरी आपण या मेळाव्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आलेले आहे. सांगलीवाडी येथे फल्ले मंगल कार्यालय, सांगलीवाडी येथे मीटिंग आयोजित करण्यात आली आहे. 23 मार्च रोजी शक्तिपीठ महामार्ग बाधित शेतकरी बांधव मेळावा नियोजन करण्यासाठी सांगलीवाडी येथे बैठक आयोजित करण्यात आली होती. शनिवारी होणाऱ्या मेळावा यशस्वी करण्याची सर्वांनी ग्वाही दिली आहे. यावेळी माजी आमदार दिनकर पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे, उमेश देशमुख व सांगलीवाडीतील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सतीश साखळकर, उमेश देशमुख, महेश खराडे, उदय पाटील, यशवंत हारुगडे, पैलवान विष्णुपंत पाटील, उमेश एडके, प्रभाकर तोडकर, अमर शिंदे, वामन कदम, अमोल कोडक, गुलाब मुलानी, शरद पवार, विशाल गायकवाड, गुलाबराव गायकवाड, अतुल झांबरे, प्रवीण पाटील, संग्राम पाटील, सचिन पाटील, आदिकराव पाटील, श्रीकांत पाटील, बबलू पाटील, महादेव नलवडे, दीपक पाटील, बाळासाहेब लाड, योगेश पाटील हे मेळावा यशस्वी करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.